नगरमध्ये महानगरपालिका निवडणुकीच्या रणधुमाळीत प्रचारासाठी सर्वच राजकीय पक्षांचे स्टार प्रचारक मैदानात उतरणार असले तरी प्रत्येक पक्षासाठी स्थानिक नेतृत्वच खरा चेहरा आणि स्टार प्रचारक असतात. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षासाठी तरुण तडफदार आमदार संग्राम जगताप हे स्टार प्रचारक मानले जातात. पाहुयात महानगर न्यूजचं विशेष सदर, महानगराचे स्टार प्रचारक.
नगर शहराच्या राजकारणात शिवसेनेचं असलेलं वर्चस्व तब्बल 25 वर्षांनी मोडीत काढण्याची कामगिरी करण्यात मागील विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसला यश आलं. तेव्हापासून आमदार संग्राम जगताप हेच राष्ट्रवादीचा तरुण तडफदार चेहरा म्हणून नगरकरांच्या परिचयाचे झाले. नगर शहराच्या राजकारणात समाजकारणातील ज्येष्ठ नेते असलेल्या आमदार अरुण जगताप यांच्याकडून समाजकारणाचा वारसा घेत आमदार संग्राम जगताप यांनी महापालिकेतून आपल्या राजकीय कारकिर्दीचा शुभारंभ केला. नगरचं महापौरपद सांभाळतानाच त्यांनी विधानसभेची तयारी करीत युवकांची मोठी फळी तयार केली. त्यामुळेच आज आमदार जगताप यांच्याबरोबरच तरुणाईची मोठी ताकद पाहायला मिळते. महापौर असताना त्यांनी अनेक विकास कामे मार्गी लावून विकासाभिमुख युवा नेतृत्व अशी प्रतिमा बळकट केली. त्याचाच फायदा त्यांना विधानसभेला झाला. राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वात तरुण शहर जिल्हाध्यक्ष म्हणून त्यांनी नगरमध्ये संघटना मोठी केली. आमदार झाल्यानंतर शहरातील राष्ट्रवादी काँग्रेसचा ते प्रमुख चेहरा बनले. ज्येष्ठांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी शहरात राष्ट्रवादीची ताकद मोठ्या प्रमाणात वाढवली. दांडगा जनसंपर्क, मतदारांशी थेट संवाद या गोष्टी त्यांच्यासाठी जमेच्या मानल्या जातात. मध्यंतरी केडगाव हत्याकांडानंतर त्यांना न्यायालयीन लढाईलाही तोंड द्यावं लागलं. असं असलं तरी त्यांनी आपला शहर विकासाचा अजेंडा समोर ठेवूनच महापालिका निवडणुकीला सामोरं जाण्याचा निर्धार करीत त्या दृष्टीनं काम चालवलंय. पक्षानंही महापालिका निवडणुकीची सर्व जबाबदारी आमदार जगताप यांच्यावर सोपवलेली असून राष्ट्रवादीनं 40हून अधिक उमेदवार देत स्वबळावर मनपाची सत्ता मिळवण्याचा चंग बांधलाय. आमदार संग्राम जगताप यांनी काँग्रेसशी आघाडी करीत राजकीय मुत्सद्देगिरीतही माहीर असल्याचं दाखवून दिलंय. सर्वच प्रभागात राष्ट्रवादीबरोबरच मित्र पक्षांच्या उमेदवारांच्या प्रचारार्थ ते फिरत असून विकासाच्या मुद्द्यावर नगरकरांना साथ घालतायत. त्यामुळेच राष्ट्रवादी काँग्रेससाठी ते महापालिका निवडणुकीतील तरुण तडफदार स्टार प्रचारक ठरत आहेत. प्रतिनिधी सचिन कलमदाणे, महानगर न्यूज ब्युरो, अहमदनगर.
आवाज कोणाचा, आवाज जनतेचा, दाही दिशातून तुमला राष्ट्रवादी पुन्हा. प्रगतीच्या वाटेने जाऊया साथीने, एका मुखाने हो बोला राष्ट्रवादी पुन्हा.